Maharashtra सरकार आणि गुगल यांच्यामध्ये एक सामंजस्य करार झाला आहे, ज्यामध्ये सात विविध क्षेत्रांमध्ये गुगलच्या मदतीने आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून वेगवेगळ्या प्रकारचे ॲप्लिकेशन्स आम्ही तयार करणार आहोत, ज्यातनं खूप मोठ्या प्रमाणात नागरिकांचं जीवन हे चांगलं होण्याकरता आपल्याला मदत मिळेल. आपल्याला कल्पना आहे की गुगल ही एक अत्यंत महत्त्वाची टेक्नॉलॉजी कंपनी आहे आणि प्रचंड मोठा विस्तार हा संपूर्ण जगामध्ये त्यांचा आहे आणि या सगळ्या टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रात नेहमीच ते एक पाऊल पुढे राहिले आहेत. गेल्या काही वर्षांमध्ये त्यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये खूप मोठ्या प्रमाणात काम केलं आहे आणि लोकोपयोगी आर्टिफिशियल इंटेलिजन्स अशा प्रकारचा एक विचार त्यांनी मांडलेला आहे आणि तोच ती जी त्यांची शक्ती आहे ती आपल्याला Maharashtra त कशी वापरता येईल या संदर्भातला हा करार आहे, ज्यामध्ये शेतीचं क्षेत्र आहे किंवा सस्टेनेबिलिटीचं क्षेत्र आहे किंवा याच्यामध्ये स्टार्टअपचं क्षेत्र आहे, हेल्थकेअरचं क्षेत्र आहे, अशा विविध क्षेत्रांमध्ये आम्ही एकत्रित काम त्या ठिकाणी करणार आहोत. स्किलिंगचं क्षेत्र आहे आणि आज ज्या प्रकारे आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे लोकांचं जीवन बदलू शकतं, वेगानं बदलू शकतं, गव्हर्नन्स आणि डिलिव्हरी सिस्टीम बदलू शकते, त्याचा सगळा उपयोग आम्ही करणार आहोत.